माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या पत्नी हेमा पवार यांनी यंदा मंगळागौर कार्यक्रमाचे आयोजन केले. कार्यक्रमात पारंपरिक विधींना महत्त्व दिले गेले आणि महिलांसाठी पारंपरिक विविध मनोरंजनाचे, फुगड्या आणि नृत्य कार्यक्रमाचे व्यवस्थापन करण्यात आले. कार्यक्रमाला अनेक महिलांनी हजेरी लावली आणि पारंपरिक सणांची उत्साहीपणे साजरी केले. मंगळागौर हा हिंदू धर्मातील एक पारंपरिक सण आहे, जो श्रावण महिन्यात साजरा केला जातो. त्यामध्ये स्त्रिया विविध धार्मिक विधी, फुगड्या, खेळ, गाण्यांचा आनंद घेतात. यामध्ये नृत्य आणि गायनाच्या माध्यमातून देवीचे आशीर्वाद मिळवले जातात. यामध्ये महिला सौभाग्याचं प्रतीक म्हणून मंगळागौर देवीचे पूजन करतात. विश्व मांगल्य सभा अशा सांस्कृतिक कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये सहभागी होत असते, ज्यामध्ये महिलांना एकत्र येऊन पारंपरिक सण साजरी करण्याची संधी मिळते. विश्व मांगल्य सभा हा एक धार्मिक आणि सांस्कृतिक संघ आहे. तो संस्कार, सामर्थ्य, सदाचारांनी सेवेमध्ये निष्ठा ठेवतो. या संघटनेचे मुख्य उद्दिष्ट समाजातील नैतिक आणि आध्यात्मिक मूल्यांचा प्रचार करणे आणि व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल घडवणे आहे. यामध्ये समाजसेविका हेमा पवार, समृद्धी देशपांडे, समन्वयक प्राची मस्कर, स्नेहा विधाते, रुद्रा प्रभुदेसाई, संगीता तोडपूरकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने महिलांनी या मंगळागौर कार्यक्रमामध्ये आपला सहभाग दर्शविला. यामध्ये महिलांमध्ये हेमा पवार यांनी फुगडी, झिंबा नाच करून महिलांमधील सहभाग घेतला. महिलांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या.
श्रावण आला की मंगळागौर हे ठरलेलंच असतं. म्हणजे आम्ही मागच्या तीन वर्षापासून विश्वमांगल्य सभेतर्फे मंगळागौर घेतोय आणि आमच्या मधुरा काकू मराठे या नेहमी त्यांच्या संचाला, त्या मुली आहेत बघा, त्या खूप सुंदर, त्या इथे येऊन सगळे पारंपरिक खेळ दाखवतात. म्हणजे ते आता कुठेतरी विसरल्यासारखं झालं होतं, पण मधुरा काकूंच्या रूपाने ते खरंच जिवंत आहे. आणि त्यांनी जी पिढी घडवली आहे ना मंगळागौरीचे जे पारंपरिक खेळ आहेत, म्हणजे काही लोक कॅसेट वगैरे लावून ते डान्स वगैरे करतात, पण ते खरे पारंपरिक खेळ नाहीयेत. हा जो वसा आहे, संस्कृती आहे मंगळागौरीचे खेळ खेळण्याची. पूर्वी बायका जागरण करून करून हे मंगळागौर जागवणे म्हणजे एक असा मोठा कार्यक्रम असायचा आणि खूप महिला सगळ्या एकत्र येऊन छान छान साड्या वगैरे, दागिने जे ठेवणीतले असायचे ते काढून हा सण समारंभ साजरा करतात. आता आम्ही थोडंसं आपण आता आधुनिकता झालो आहोत, तर आधुनिकता म्हणून आपण हॉलमध्ये घेऊन हा कार्यक्रम करतो, पण उद्देश एकच असतो की सगळ्या थरातल्या सगळ्या रूपातल्या महिला एकत्र येणं आणि त्या दोन तास छान इथे त्यांची मौज मजा करणं, थोडे हे खेळ खेळणं.
त्यामुळे काय होतं की आपण आपल्या लहानपणात आम्ही अगदी जातो, म्हणजे लहानपणी आम्ही आमच्या जळगावला गुलाबाई नावाचा एक प्रकार असायचा, तो बसवायचो आणि टिपऱ्या खेळायचो. तेच काहीसं इथे आहे आणि तो जो लहानपणीचा आनंद आहे ना तो सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसतो आणि सगळ्या महिला इथे येऊन खूप एन्जॉय करतात आणि खूप छान याच्यातनं एक संदेश पण जातो की आता आपण एकत्र येणं खूप गरजेचं आहे. तुमच्यातले ज्या काही मतभेद असतील, दुरी असतील, काय काय धर्म, जात, परंपरा, पण धर्माच्या रक्षणासाठी म्हणून महिलांनी एकत्र येणं, मुलींना सुसंस्कृत बनवणं, आपल्या विषयांची, आपल्या सणांची माहिती देणं हे आपल्या नवीन पिढीला खूप देणं गरजेचं आहे, कारण ते कुठंतरी लोप पावतंय आणि कुठंतरी विसरल्या जाते असं मला वाटतं. या रूपाने आपण काय करतोय की लहान मुलींना यात सामील करून घेतोय. सगळ्या थरातल्या इथं महिला आलेल्या आहेत, अगदी ऐंशी वर्षाच्या आजीबाईंपासून ते अगदी ती मुलगी दहा वर्षाची चिमुरडी अगदी सातवीतच आहे, सहावीतच आहे, पण ती पण इतकं सुंदर महिलांसाठी ते खेळ करते, दाखवते. खरंच त्यांचा उत्साह वाखटण्याजोगा आहे आणि सगळ्या महिला एकत्र येऊन इथे छान मजा करतायत. हेच याच्या मागचा उद्देश आहे की त्या दोन तास त्यांच्या घरचे कष्ट, जे काय टेन्शन असतील ते विसरून इथं छान त्यांनी एन्जॉय करावं, हा त्या मागचा उद्देश आहे.
सगळ्यात पहिलं म्हणजे हे मंगळागौरीचे पारंपरिक खेळ आहेत ना, हे पारंपरिक खेळ आपल्याकडे आजकाल खेळले जात नाहीयेत आणि कॅसेट लावल्या जातात आणि वेडेवाकडे अंगविक्षेप करून ते खेळ खेळले जातात. ते आपल्याला मुख्य टाळायचं आहे. आणि आपल्या जुन्या संस्कृतीची, जुनी पिढी आणि नवीन पिढी याचा समन्वय साधून आपण हे खेळ खेळण्याचा प्रयत्न करतो आणि आपले संस्कार जे आहेत ते पुढच्या पिढीकडे संक्रमित केले जावेत हा माझा पहिला उद्देश आहे. मंगळागौरीचे खेळ म्हणजे गाठोडा आहे, आगोटा पागोटा आहे, तिखट मीठ मसाला आहे. अहो, आगोटा पागोटा खेळलं ना तर आपल्याला जिमच्या वाटेकडे सुद्धा वळावं असं वाटणार नाही, इतका सुंदर आहे. मी आता तुम्हाला खेळून दाखवते. आगोटा पागोटा विसरा तुम्ही जिमच्या वाटा असं आम्ही म्हणतो. आणि खरोखरच मी बँकेमध्ये जेव्हा शिबिर घेतलं होतं तेव्हा बँकेमध्ये तिखट मीठ मसाला, आगोटा पागोटा, पिंगा, आवला वेचू का कवला वेचू, त्याचप्रमाणे गाठोडं ही खेळ दाखवले पारंपरिक. आणि त्या बायका दार बंद करून ही गाणी म्हणतात आणि खेळ खेळतात, कुठल्याही जिमच्या क्लासला जात नाहीत. हे मला मिळालेलं त्याचं श्रेय आहे की त्या सगळ्या जणी हे खेळ खेळतात आणि आपल्या खेळातच हा व्यायाम आहे. पण आम्ही आज दुसऱ्यांचं अनुकरण करायला जातो आणि त्यामुळे आमचं जे पारंपरिक आहे ते आम्ही विसरत चाललोय असं वाटतं. तर ते आपण जागृत करण्याचं काम विश्वमांगल्य करतायत, त्यासाठी विश्वमांगल्याचे सुद्धा खूप खूप धन्यवाद.
Bureau report, Indian T V news.